कुणाचं? लोकांचं, लोकांसाठी. पण दुर्दैवानं आता ते राहिलं नाही. एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन, पण महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. हा स्वाभिमान इथल्या मातीत आहे. कारण या मातीसाठी अनेक जणांनी स्वतःच रक्त सांडलंय. त्यांच्या रक्तानं इथली माती तांबडी झाली. हा या कोल्हापूरचा इतिहास. चाळीस गेले, काही फरक नाही साहेब. शिवसेनेचा टवकाही उडाला नाही. चाळीस गेले, एकशे चाळीस निवडून आणायची ताकद या शिवसैनिकांच्या मनगटात. वाघांना माणसासारखं वागायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण माणसांना वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना धीरोदात्तपणे त्यातून महाराष्ट्राला सुखरूप बाहेर काढणं वेगळं. कोरोनासारख्या महाभयानक संकटामध्ये ज्यांनी महाराष्ट्राला सुखरूप बाहेर तर काढलंच, पण या संकटात सुद्धा महाराष्ट्र थांबला नाही, थांबणार नाही असा विश्वास देत ज्यांनी महाराष्ट्र प्रगतीपथावर नेला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा shivsena पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे. गेल्या काही दिवसापूर्वी सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आदित्य एल वन हे यान सूर्याकडे सोडलं गेलं. आता म्हणे ते पाच वर्ष सूर्याचा अभ्यास करणार आहे, पण गेली वीस वर्ष शिवसेनेचं आदित्य यान महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा अभ्यास करतोय. तो अभ्यास आता इतका पक्का झालाय की अडीच वर्षाच्या पर्यावरण मंत्री पदाच्या काळामध्ये ज्या महाराष्ट्राला पर्यावरण खातं काम काय करतं ते ठाऊक नव्हतं, इथून पुढच्या शंभर वर्षाच्या पर्यावरणाचा विचार करून ज्यांनी निर्णय घेतले, आज राज्यात नव्हे, देशात नव्हे तर जगात कुठेही पर्यावरणाचा अभ्यास जिथं चालतो तिथं जिथं आदित्य साहेबांना आवर्जून बोलावलं जातं, ज्यांनी महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रामध्ये विलक्षण काम केलं, दावोसच्या परिषदेला जाऊन तब्बल ऐंशी हजार कोटींचे उद्योग महाराष्ट्रामध्ये आणले. अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या उद्धव साहेबांच्या काळामध्ये परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र क्रमांक एक वर ठेवला. ऊर्जा खात्यासाठी पन्नास हजार कोटींची तरतूद केली. म्हणजे चोहो बाजूला चोहो दिशांना महाराष्ट्र प्रगतीपथावर नेण्याचं काम अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने केलं. पण गेली दीड वर्ष महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे ते पाहूनच सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी महानिष्ठा, महान्याय, महाराष्ट्र संवाद यात्रा सुरू केली. हा विषय फक्त तुमचा माझा नाही, हा विषय महाराष्ट्राचा, हा विषय महाराष्ट्रातल्या उद्याच्या पिढ्यांचा, त्या पिढ्यांच्या भविष्याचा, लोकशाहीचा आहे, संविधानाचा. ही वेळ आहे, सजग राहायला हवं, सावध राहायला हवं, लोकमानस घडवायला हवं. सगळ्यात कारण याचं तरच महाराष्ट्राचं महाराष्ट्र पण जपलं जाईल, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खर तर महाराष्ट्र शौर्याची परंपरा सांगणार आहे. साहेब, या कोल्हापूरची माती तांबडी आहे. ही तांबडी माती उगाच झाली नाही, कारण या मातीसाठी अनेक जणांनी स्वतःच रक्त सांडलंय. त्यांच्या रक्ताने इथली माती तांबडी झाली. हा या कोल्हापूरचा इतिहास आहे. मातीसाठी सर्वस्व समर्पित करायची इथली परंपरा. पन्हाळ्याच्या वेड्यात महाराज अडकले. सिद्धी जहोरशी ताच बोलणं त्यांनी लावलं आणि त्यावेळी नुकत्याच स्वराज्यात आलेल्या आणि हुबहू राजांसारख्या दिसणाऱ्या शिवा काशीदना महाराजांनी बोलावणं धाडलं. महाराज बोलावणं धाडलंच आणि महाराज म्हणाले, हो शिवा, शिवा आमचं रूप घेशील, ए शिवा सिद्धीच्या भेटीला जाशील, होय रे शिवा मरायला तयार होशील. आणि शिवा म्हटलं हो, गेला, स्वराज्यासाठी समर्पित झाला. काय पेरलं असेल सहा महिन्याच्या या परिचयात महाराजांनी त्याच्या अंतःकरणात? त्यांच्या अंतःकरणात पेरली होती ती निष्ठा. त्या निष्ठेपायी आपलं समर्पण शिवा काशींनी दिलं. ती निष्ठा जपणारी, ती निष्ठा संवर्धित करणारी ही कोल्हापूरची माती आहे. पावसाळ्याच्या वादळी किर्र रात्री महाराज विशाळ गडाकडे निघाले. एकवीस तासाचा अखंड प्रवास करून मसाईच्या पठारावर पोहोचले आणि त्यातून सिद्धीच्या फौजेची चाहूल लागली. आणि बाजीप्रभू महाराजांना म्हणाले, राजे निमे लोक घेऊन आपण पुढे निघा, आम्ही आम्ही खिंड अडवतो. महाराज म्हटले, नाही बाजी, सारे सोबत जाऊ. नाही राजा, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, आपण निघा. त्या लाखाच्या पोशिंद्यासाठी बाजी त्या खिंडीत कडाडत राहिले. जोपर्यंत राजा विशाळ गडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही. राजे पोहोचले आणि मग बाजी कोसळले. ती गजखिंड पावन खिंडच. ही निष्ठेची समर्पित माती आहे. त्यामुळे चाळीस गेले काही फरक नाही साहेब, शिवसेनेचा टवकाही उडाला नाही. चाळीस गेले, एकशे चाळीस निवडून आणायची ताकद या शिवसैनिकांच्या मनगटात. प्रबोधनाचा संपन्न वारसा सांगणार हे कोल्हापूर आहे. खर तर रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटलांनी केली.
खानदेशातला कोणी उद्योगपती त्यांच्याकडे आला आणि तो म्हणाला, सातारच्या तुमच्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचं नाव बदलून तुम्ही त्या महाविद्यालयाला जर माझं नाव देत असला तर मी तुम्हाला दोन लाख रुपयाची देणगी देतो. रयत शिक्षण संस्था खरंच अडचणीत होती, कर्मवीरांना पैशाची गरज होती. आणि खानदेशीच्या उद्योगपतींना सांगितलं, माझं नाव द्या, दोन लाख देतो. ताडकन कर्मवीर कडाडले, एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलणार नाही. हा स्वाभिमान इथल्या मातीत आहे. कुणीतरी एकानं कर्मवीर भाऊराव पाटलांना विचारलं, हा हा एवढा प्रखर स्वाभिमान तुमच्यात आला कुठून? आणि कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, माझ्या एका मित्रामुळे. कोण मित्र? आणि कर्मवीर म्हणाले, प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकारांमुळे माझ्यामध्ये हा स्वाभिमान आहे. काय माणसं असतील हो स्वाभिमानी. खर तर तो काळ अत्यंत बिकट होता. एकीकडे प्रबोधनकार ठाकरे बहुजन लोकांच्या उद्धाराचं काम करत होते, विपुल ग्रंथलेखन करत होते, प्रबोधनाचा मार्ग चोखाळत होते, पण त्याचवेळी घरची परिस्थिती बिकट होती. कुटुंब चालवण्यासाठी ते दुकानांचे बोर्ड रंगवायचे, टांगाराचा रंग द्यायचे, अनेक छोटी छोटी कामं कुटुंबासाठी त्यावेळी प्रबोधनकार ठाकरे करायचे. ही बातमी राजर्षी शाहू महाराजांना कळाली. जो माणूस समाजासाठी झटतो आहे त्या माणसाला मदत करावी या हेतून राजर्षी शाहू महाराजांनी पाच हजार रुपयाचा एक चेक आपल्या माणसाकरवी प्रबोधनकार ठाकरेंकडे पाठवला. आणि तो चेक दिल्यावर प्रबोधनकारांनी क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि तो चेक तसाच त्या माणसाच्या अंगावर फेकून दिला आणि सांगितलं, जाऊन सांग तुझ्या महाराज साहेबांना, असले चेक फेकतो आम्ही, कारण पैशाच्या अपेक्षेनं अनेक चांगली माणसं गाढव झालेली मी बघितली आणि मला गाढव व्हायचं नाही. ही बातमी त्या माणसानं राजर्षी शाहू महाराजांना कळवली. खरं तर राजर्षी शाहू महाराज आणि प्रबोधनकार ठाकरे यांची ही अशी बोलाचाली चालायचीच. ते ऐकल्यावर राजर्षी शाहू महाराज प्रबोधनकार ठाकरेकडे आले आणि म्हणाले, काय रे, तू आमचा चेक फेकून देतोस, लय मोठा झालास का काय? तसे प्रबोधनकार ठाकरे म्हणले, माफ करा महाराज साहेब, पण आपल्या पैशाच्या ओझ्याखाली वाकणारा मी नव्हे, कारण आपण म्हणाला होता की पैशाच्या अपेक्षेनं कैक चांगली माणसं गाढव झालेली मी बघितली. ही ऐकलं आणि राजर्षी शाहू महाराज खो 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 हसायला लागले, कारण हे वाक्यच राजर्षी शाहूंचं होतं की पैशाच्या अपेक्षेनं अनेक माणसं गाढव झालेली मी बघितली. हा स्वाभिमान महाराष्ट्राला द्यायचं काम कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, प्रबोधनकार ठाकरेंनी दिला. तो स्वाभिमान घेऊन महाराष्ट्र पुढे निघालाय. पण आज परिस्थिती काय आहे इथली? परवा आमच्या एका मित्राचा मुलगा गायब झाला, तासभर तो सापडेच नाही. त्याचा मित्र धावत धावत माझ्याकडे आला, म्हटलं आमच्या चिंटूला बघितलं का? मी म्हटलं नाही रे बाबा, का नाही सापडेनाच, कुठे गेलाय ते. अर्ध्या तासानं तो मित्र चिंटूला घेऊनच बरोबर आला. म्हटलं बा, म्हटलं सापडला का चिंटू? हो सापडला. मग त्या चिंटूला विचारलं कुठे गेला होता रे? आणि चिंटू म्हणाला गुवाहाटीला.
म्हटलं गुवाहाटीला नाही, आम्ही खोके खोके खेळत होतो. कुठे घेऊन निघालो आम्ही? ज्या मातीनं प्रबोधनकार ठाकरे यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा स्वाभिमान बघितला, तिथं पैशाच्या अपेक्षेनं अनेक माणसं गाढव होताना सुद्धा बघितली. हा स्वाभिमान आहे आमचा. कुठल्या दिशेला, ज्या राज्यानं देशाला दिशा दिली ते राज्यात कुठल्या दिशेला चाललंय? आज प्रत्येक जणाच्या ओठावर एकच आहे, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. सक्तीचं आणि मोफत शिक्षण पहिल्यांदा राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापुरात सुरू केलं. साहेब, आज परिस्थिती काय आहे? परवा पेपरमध्ये बातमी वाचली, वीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद केल्या जाणार. महात्मा फुले म्हणाले होते की विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना क्षुद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले. शाळा उभा केल्या त्यांनी आणि हे वीस संख्या म्हणून बंद करायला निघाले. पासष्ट हजार शाळा खाजगी कंपन्यांना द्यायला निघाले, कंत्राटी भरती करायला निघालेले. कुठल्या दिशेला आम्ही घेऊन निघालो आहोत महाराष्ट्राला? जिथं शिक्षणासाठी या सगळ्या लोकांनी आपली आहुती दिली त्या शाळा आम्ही धडाधड बंद करतो आहोत. जपानमध्ये कामी शिराताकी नावाचं एक रेल्वे स्टेशन आहे आणि त्या रेल्वे स्टेशनवरनं एक रेल्वे दोन फेऱ्या करायची, पण त्या रेल्वेतून फक्त एकच प्रवासी प्रवास करायचा. जपानच्या रेल अधिकाऱ्यांना कळलं की ती रेल्वे काही तोट्यात आहे, नफ्यात काही चालत नाही, आणि जपान सरकारनं निर्णय घेतला की ते रेल्वे स्टेशन आणि ती रेल्वे दोन्ही बंद करून टाकायची. अधिकाऱ्यांना तसे आदेश सुटले, पण त्यांनी माहिती काढली की त्या रेल्वेतनं जो एक प्रवासी प्रवास करतोय तो कोण आहे. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं, एक शाळेला जाणारी मुलगी सकाळी रेल्वेला त्याच रेल्वेनं जायची आणि शाळा सुटल्यावर त्याच रेल्वेनं परत यायची. हे कळल्यावर जपान सरकारनं निर्णय घेतला, जोपर्यंत त्या मुलीचं शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत ती रेल्वे आणि रेल्वे स्टेशन दोन्हीही बंद करायचं नाही. आपल्या भावी पिढीच्या शिक्षणाबद्दल ही कळकळ, आपल्या उद्याच्या पिढ्यांच्या भविष्यासाठी ही तळमळ, ही लोकनीती आहे. राज्य कुणाचं? लोकांचं, लोकांसाठी. पण दुर्दैवानं आता ते राहिलं नाही. पूर्वी लोकांना मताचा अधिकार, अभिमानानं आम्ही सांगायचो की आमच्या मतावर लोक निवडून येतात. आता तुमच्या मतावर निवडून आले, पण ते तुमच्या मतावर चालतात का, हा सगळ्यात मोठा विषय आहे. नंतर मतपेट्या पळवायला लागले, नंतर आमदार पळवायला लागले, आता तर पक्षच पळवून घेऊन जायला लागले. लोकांना काही कळेना नेमकं चाललंय. मूल्य, तत्व, सत्य, विश्वास हे सगळं वाऱ्यावर उडून गेलं. सत्ता आणि मत्ता फक्त एवढंच अंतिम लक्ष झालं. राजव्यवस्थेचा पाया हा नैतिक मूल्यांच्या अधिष्ठानावरच उभारलेला असावा लागतो. जर राजव्यवस्थेला सत्य, न्याय, विश्वास आणि शिव हे नैतिक मूल्यांचं अधिष्ठान नसेल तर ती राज्यव्यवस्था व्यवस्था राहत नाही, तो जंगलचा कायदा होऊन जातो आणि तिथं नागरिक नव्हे तर तिथं गुलाम तयार होतात. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. आमचा प्रवास गुलाम होण्याच्या दिशेनं चाललाय का याचं चिंतन मंथन सुद्धा आता प्रत्येक सजग नागरिकानं केलं पाहिजे. काय परिस्थिती आहे? दोन हजार तेरा साली कांदा सातशे रुपये क्विंटल होता, दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट केलं जाणार होतं. दोन हजार तेवीस साली कांद्याचा दर काय आहे? सातशे रुपये क्विंटललाच आहे. झालं शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट? काही नाही. रोज दहा ते बारा शेतकरी आत्महत्या करतायत. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, सोयाबीनचा दर अकरा हजार रुपयावर होता. आज दर काय आहे? चार हजार सहाशे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्ही थांबवणार होता, थांबवल्या नाही. रोज दहा ते बारा महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये क्रमांक एक वर आहे. साहेब, परवा हिंगोलीतल्या एका छोट्या मुलीनं मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं. तिच्या वडिलांनी कर्जाच्या बोजापायी आत्महत्या केली. दसरा निघून गेला आणि ती मुलगी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्रात लिहिते की तुमचा दसरा यावेळी चांगला गेला असेल, पण आम्हाला दसरा कळलाच नाही. आई सांगते की भाव नसल्यामुळं, शेती मालाला दर नसल्यामुळं तुझ्या बापानं आत्महत्या केली. पण साहेब, दिवाळी तोंडावर आहे. दरवेळी माझे बाबा मला रिसोडच्या बाजाराला दिवाळीची खरेदी घेऊन यायला जातात. आमची दिवाळी सुद्धा तशीच जाणार का हो? तुमची दिवाळी छान होईल, पण मला सांगा ना, देवाचं घर कुठे आहे? देवाला सांगून माझ्या बाबाला तेवढं परत पाठवा, म्हणजे तो माझ्या दिवाळीचं साहित्य घेऊन देईल. काय त्या मुलीची अपेक्षा असेल? किती घरं उजाडत असतील अशी. तुम्ही आश्वासनं देता, घोषणा देता, प्रत्यक्षात पदरात काय पडतं? नुसत्या घोषणांचा बाप. इकॉनॉमिकल ग्रोथ, भारत पाचव्या क्रमांकावर. अहो, तुम्ही एकीकडे जीडीपी पुढे गेला, ग्रोथनी पाचव्या क्रमांकावर आला ते सांगता खरं, पण देश दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत एकशे एक्केचाळीसाव्या नंबरवर फेकला गेला हे तुम्ही लपवता. म्हणजे चार दोन लोकांचा विकास होतोय, बाकीच्यांचं काय? आम्ही विचार केला कधी? जिओ विद्यापीठ यावेळी मानव संसाधन मंत्रालयानं ज्या सहा विद्यापीठांची सर्वोत्कृष्ट म्हणून नोंद घेतली, त्यात सुरू व्हायच्या आधी जिओ विद्यापीठाचा समावेश झाला. जिओ विद्यापीठाला तुम्ही हजार एकर जमीन द्या, जरूर द्या, काही अडचण नाही, पण आमच्या कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी विद्यापीठाला पन्नास वर्ष पूर्ण झाली, पाचशे कोटी राहू द्या, किमान पन्नास कोटी तरी द्या. कुणाचा विकास करताय? कुठल्या लोकांचा विकास करताय? उद्योगपतींचा पासष्ट हजार कोटींचं कर्ज माफ केलं जातं, पण शेतकरी मात्र कर्जाच्या बोजाखाली दबत दबतच जातो. ही अलीकडची सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. कुठल्या दिशेला घेऊन चाललो आम्ही? कोण इथं आनंदी आहे? अंगणवाड्यांचा संप चालूच आहे. जुनी पेन्शन मिळावी म्हणून नोकरशाही आमचे नोकर लोक संप करतात. समाधानी कोण आहे? सुखी कोण आहे? वेगवान सरकार, गतिमान सरकार. तलाठी परीक्षा दोनशे मार्काची आणि मार्क पडले दोनशे चौदा.
इतकी गतिमंता काय कामाची? कुठल्या दिशेला काय नेमकं? पोलीस भरती निघाली परवा, जागा सहा हजार, अर्ज आले सात लाख. तीन शासकीय विभागाच्या भरत्या निघाल्या, जागा पस्तीस हजार, अर्ज आले तेवीस लाख. महाराष्ट्रात बेचाळीस टक्के तरुण बेरोजगार आहेत, बेचाळीस टक्के. म्हणजे तरुणांची ही अफाट ताकद, अफाट ऊर्जा निव्वळ आम्ही वाया घालवतो. काय देणं घेणं आम्हाला पडलं नाही. रोज एक ते दोन तरुण महाराष्ट्रातले आत्महत्या करतात. ही आमची आजची परिस्थिती आहे, सगळ्यात भयानक. कुठल्या दिशेला घेऊन चाललो आम्ही सगळे? हे राज्य कुणासाठी, कशासाठी? छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य लोककल्याणकारी होतं, कारण तिथं लोकनीती वापरली जात होती. आता फक्त सत्तेसाठी राजनीतीचा वापर केला जातोय. ही आमची शोकांतिका आहे. बेरोजगारी वाढते, महागाई वाढते, हे सगळे प्रश्न आहेतच. पण पूर्वी प्राचीन काळी शोध लागला होता, दगडाला दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नीचा शोध लागला. आता नवीन शोध लागला, जातीला जात घासली, धर्माला धर्म घासला की ठिणग्या उडतात, अग्नी पेटतो आणि मग त्या अग्नीवर आपल्या सत्तेची पोळी भासता येते. महाराष्ट्र स्थिर करायचं काम चालू आहे. कुठल्या दिशेला निघालो आम्ही? प्रश्न फक्त शिवसेनेचा नाही. shivsena त्यांना नको होती का? कारण तरच त्यांना सगळे उद्योग गुजरातला घेऊन जाता आले असते. shivsena त्यांना नको होती कारण सतरा हजार कोटीचा डायमंड बोर्स त्यांना गुजरातकडे वळवायचा होता. shivsena त्यांना नको होती कारण धारावी त्यांना अदानीला द्यायची होती. shivsena त्यांना नको होती, मुंबई खिळखिळी करायची होती, म्हणून त्यांनी हे केलं. छप्पन्न वर्ष shivsena महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान घेऊन उभा आहे. हो, शिवसैनिकांच्या खांद्यावर भगवा आहे. हा भगवा दिलेला शब्द पाळणाऱ्या एकवचनी प्रभू श्री रामचंद्रांचा आहे. हो, हा भगवा हरेक द्रौपदीचं रक्षण करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांचा आहे. हो, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा आहे. हो, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर उतरणाऱ्या धारकऱ्यांचा आहे. पुन्हा सज्ज व्हावं लागेल. ज्यावेळी सगळे एकत्र आले, जात धर्म पंथ सगळे सगळे एकत्र आले, तेव्हा तेव्हा स्वातंत्र्य मिळाले. जेव्हा सगळे एक झाले त्यावेळी संयुक्त महाराष्ट्र मिळाला. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या महाराष्ट्रपणासाठी उभा राहावं लागेल. आपल्या ती ताकद, ती ऊर्जा घेऊन आदित्य साहेब निघालेत, तो भगवा खांद्यावर, आपण त्यांच्या सोबत राहायला हवं. कारण रुमणं बाजूला टाकून आपल्या पोलादी मनगटाने दिल्लीच्या तख्ताला धडका मारणारा हा महाराष्ट्र आहे. चिनाबच्या पल्यात जाऊन अब्दालीच्या पोरांच्या नांग्या ठेचणारा हा महाराष्ट्र आहे. मृत्यूच्या कराल दाढेतही बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणत उत्तरे थया थया नाचणाऱ्या maratha शौर्यवीरांचा हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र संपत नसतो, महाराष्ट्र संपवत असतो. तो इतिहास घेऊन महाराष्ट्राच्या महाराष्ट्रपणासाठी उभा राहूया. पुन्हा पुन्हा महाराष्ट्र अस्मितेचा, महाराष्ट्र स्वाभिमानाचा भगवा फडकूया. आदित्य साहेब तो ध्वज घेऊन निघाले, आपण त्यांच्यासोबत जाऊया.